नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
राजगुरुनगर शहरातून चाकण बाजूकडे निघालेल्या भरधाव वेगातील स्विफ्ट मोटार कारचे वाहनावरील नियंत्रण सुटले. या मोटारीने राजगुरुनगर पोलीस स्टेशन जवळील भीमा नदी पुलावरून समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला धडक दिली. त्यानंतर मोटार पुलाचा लोखंडी कठडा तोडून 15 फूट खाली कोसळली. खडकेश्वर गणेश मंदिराच्या प्रांगणात ही मोटार येथून पडली. सदरचा अपघात मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8च्या सुमारास घडला आहे. MH 14 EY 4999 या वाहनामधील 2 तरुण यात गंभीर जखमी झाले आहेत, तर दुचाकीस्वार तरुण देखील जखमी झाला आहे. स्विफ्ट मोटार संतोषनगर भाम परिसरातील असल्याचे समजते, तर दुचाकीस्वार राजगुरुनगर परिसरातील राक्षेवाडी येथील रहिवासी असल्याचे समजते. दुचाकीस्वार तरुण आणि स्विफ्ट मोटारीतील 2 जण असे तिघेजण जखमी झाले असून तिघांनाही खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातात जखमी झालेल्या तरुणांची नावे रात्री उशिरापर्यंत समजू शकली नाहीत. रात्री 9 वाजता पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने गाडी काढण्याचे काम सुरू केले होते. खेड पोलीस स्टेशन परिसरात घडलेल्या अपघातामुळे पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरून जखमींना रुग्णालयात पाठवले आहे. जमिनीच्या वादातून मोठ्या भावाचा खून केल्याप्रकरणी दोघा भावांना सश्रम जन्मठेपेची शिक्षा येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश SP Pol यांनी ठोठावली आहे. बाबाजी नामदेव घेवडे वयवर्षे 52 आणि दिलीप नामदेव घेवडे वयवर्षे 58, दोघेही राहणार घेवडेवाडी, कारेगाव, तालुका आंबेगाव असे शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. मंचर पोलीस ठाण्याच्या कार्यकक्षेत घेवडेवाडी, कारेगाव, तालुका आंबेगाव या ठिकाणी 26 एप्रिल 2016 मध्ये जमिनीच्या वादातून गणपत नामदेव घेवडे वयवर्षे 58 यांचा बाबाजी नामदेव घेवडे आणि दिलीप नामदेव घेवडे या लहान दोघा भावांनी कुऱ्हाड आणि कोयत्याने वार करून निर्घृण खून केला होता. तर मैताचा मुलगा आणि पत्नीवरही कुऱ्हाड आणि कोयत्याने वार करून त्यांच्या खुनाचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी मयताची पत्नी हौसाबाई गणपत घेवडे यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. हा खटला राजगुरुनगर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात न्यायाधीश SP Pol यांच्या पुढे सुरू होता. न्यायाधीश पोळ यांनी आरोपी बाबाजी नामदेव घेवडे आणि दिलीप नामदेव घेवडे या दोघा भावांना खून प्रकरणी सश्रम जन्मठेप आणि मैताचा मुलगा आणि पत्नी यांच्या खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी 10 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली. तब्बल 13 चोरीचे गुन्हे असलेल्या अट्टल चोरट्याचा जामीन अर्ज खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SU Utkar यांनी नामंजूर केला आहे. सुरेश सीताराम बंडकर वयवर्षे 52, राहणार कासार शिरशी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे जामीन नामंजूर झालेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. सराईत चोर सुरेश सीताराम बंडगर याच्या विरोधात सुमित दत्तात्रय टुपके वयवर्षे 28 यांनी mahalunge पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती.
चाकण आंबेठाण रोडवर कोरेगाव फाटा येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ ट्रक उभी करून सदर ट्रकमधील एकूण 3,12,051 रुपये किमतीच्या मालाची ट्रकचालक सुरेश सीताराम बंडगर याने चोरी केली आणि चोरीचा माल अफ्ताब अनवर अली वयवर्षे 21, धंदा भंगार दुकान, राहणार मावळ, जिल्हा पुणे, मुळगाव, उत्तर प्रदेश याला विकला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांच्या अधिक तपासात सुरेश सीताराम बंडगर याच्यावर रत्नागिरी ग्रामीण police station, Karad police station, Osmanabad शहर police station Nigdi, Pune police station, Latur ग्रामीण police station, Shrigonda police station, Latur MIDC police station, Patan police station, Nigwan police station, Shivajinagar police station Latur, Satara police station आणि कासार शिरशी पोलीस स्टेशन लातूर या पोलीस ठाण्यात तब्बल 13 गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यातील दोन्ही आरोपी अटकेत आहेत. त्यांना जामीन मिळावा यासाठी खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे जामीन अर्ज ठेवला होता. खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SU Utkar यांनी सराईत गुन्हेगार सुरेश सीताराम बंडगर याचा जामीन अर्ज नामंजूर केला. पापळवाडी तालुका खेड येथे अंगणात खेळत असलेल्या सानवी योगेश चव्हाण वयवर्षे 5 या चिमुकलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. यात चिमुकली मुलगी जखमी झाली. चिमुकली मुलगी खाऊची पिशवी घेऊन घराकडे जात असताना अचानक भटक्या कुत्र्यांच्या टोळीने तिच्यावर झडप घातली. यावेळी चिमुकलीने आरडाओरड केल्यानं पालकांनी तत्काळ धाव घेत प्रसंगावधान राखत मुलीला कुत्र्यांच्या तावडीतून सुखरूप बाहेर काढले आणि मोठा अनर्थ टळला. चिमुकल्या मुलीवर घराच्या अंगणातच भटक्या कुत्र्यांचा टोळीच्या हल्ल्याचा थरार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. मात्र गावात वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जोरदार मागणी होत आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं 662.455 किलो गांजा आणि 19.997 किलो मॅफेड्रॉन MD असा एकूण 23 कोटी 30 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ नष्ट केले. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वेगवेगळ्या 90 कारवायांमध्ये हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. पिंपरी चिंचवड पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ नष्ट करण्यासाठी प्रादेशिक अंमली पदार्थ नाश समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष अप्पर पोलीस आयुक्त असून समितीमध्ये सदस्य म्हणून पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, संदीप आटोळे आणि डॉक्टर शिवाजी पवार हे आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांनी वेगवेगळ्या 90 कारवायांमध्ये 3,31,22,750 रुपये किमतीचा 662.455 किलोग्राम गांजा आणि 19,99,70,000 रुपये किमतीचे 19.997 मॅफेड्रॉन जप्त केला आहे. अंमली पदार्थ नाश समितीच्या संमतीने हे अंमली पदार्थ नष्ट करण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. रांजणगाव MIDC येथील MAHARASHTRA एन्व्हायरो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये हे अंमली पदार्थ सोमवारी दिनांक 29 सप्टेंबर रोजी नष्ट करण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवड पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी पथक, प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा पुणे, राज्य उत्पादन शुल्क पुणे आणि MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळ पुणे या संस्थांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. आळंदी देवस्थाननं सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 21 लाखांचा धनादेश आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती सुपूर्द केलाय. कडूस गावच्या उपसरपंचपदी अरुण पोपट शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. रंजना पानमंद यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त जागी त्यांची बिनविरोध निवड झाली. अरुण शिंदे यांच्या निवडीचं गावातून स्वागत होत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत मुलींच्या आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत 59 किलो वजन गट स्पर्धेमध्ये राजमाता जिजाऊ महाविद्यालयाची खेळाडू निर्मिती मुरे हिने सुवर्ण पदक पटकावलाय. निर्मिती हिची ग्वाल्हेर या ठिकाणी होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राष्ट्रीय योगासन स्पर्धेत MAHARASHTRA चा पुणे जिल्ह्यातील आणि खेड तालुक्यातील राजगुरुनगरचे योगाचार्य राहुल सांडभोर यांना बॅक बेंड इव्हेंटमध्ये कांस्य पदक पटकावलाय. आंध्र प्रदेश राज्यात सदरच्या स्पर्धा झाल्या होत्या. महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर येथे नवरात्रीनिमित्त महाभोंडल्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवदुर्गांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून श्री ज्ञानेश्वर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज आळंदी देवाची या विद्यालयात मुलगी आणि आई यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधासाठी जाणूया आपल्या लेकीला या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी विद्यार्थिनींनी त्यांच्या माता पालक यांच्यासाठी आयोजित केलेल्या महाभोंडला कार्यक्रम सुद्धा संपन्न झाला. चाकण शिक्रापूर रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. उशिरा शहाणपण आलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची पाहणी केली. खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या पाठपुराव्यानंतर शासनानं चाकण तळेगाव शिक्रापूर या मार्गाच्या दुरुस्तीसाठी तब्बल 59 कोटींचा निधी मंजूर केला असून त्या माध्यमातून आता ही कामं केली जाणार आहे. आळंदी फाटा ते चिंबळी फाटा भागात मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 रोजी अशी वाहतूक कोंडी झाल्याचे व्हिडिओ पुणे लाईव्हच्या दर्शकांनी पाठवलेत. चाकण औद्योगिक भागातील मोई ग्रामस्थ दररोजच्या वाहतूक कोंडीनं हैराण झालेत. अवजड वाहतुकीचे नियम पायदळी तुडवले जात असल्याची स्थिती निर्माण होतीये. Chakan MIDC, Nighoje, Moi, Chikhli diamond चौक रस्ता सकाळी सायंकाळी प्रचंड वाहतूक कोंडीत अडकत आहे.
काळूस तालुका खेड गावातील सुहानी संदीप शेलार हिनं कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल मिळवलाय.
खेड तालुक्यात तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यानची रेल्वे, पुणे नाशिक उन्नत महामार्ग, त्यासाठीचा रॅम्प, वाढीव जमीन अधिग्रहण अशा वेगवेगळ्या कारणांनी भूसंपादन करण्याचा सपाटा शासनाने लावलाय. पुणे नाशिक महामार्गावर रस्त्याच्या मध्यापासून अंतर ठरवून एकदा भूसंपादन आणि त्यातील अतिक्रमण कारवाई झाल्यानंतर पुन्हा आणखी काही मीटर अंतरावर काही भागात खुणा केल्या जात आहेत. त्यामुळे चिंबळी फाटा ते वाकी दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. नक्की अधिकारी कोणत्या प्रकल्पासाठी आणि किती अंतरावर खुणा करत आहेत याबाबत नागरिकात मोठा संभ्रम निर्माण झालाय. अनेक ठिकाणी भूसंपादन एका शेतकऱ्याचे आणि प्रत्यक्ष जागा दुसऱ्या शेतकऱ्याची अशा पद्धतीने खुणा केल्या जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. शासन स्तरावरून हा सगळा सावळा गोंधळ सुरू असून खेड तालुक्यातील सामान्य जनता भयभीत आणि संभ्रमित झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पुणे नाशिक महामार्गावर काही भागात भूसंपादनाची रुंदी 22.5 मीटरवरून 30 मीटरपर्यंत वाढवण्यात आल्याने शेतजमिनी, घरे आणि उपजीविकेवर थेट परिणाम होणार असल्याने मोठा संभ्रम निर्माण झालाय. पोलीस बळ घेऊन अधिकारी खुणा करून निघून जात असल्याचे अनेक शेतकरी सांगत आहेत. जिल्ह्यात वाढत्या कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषद वारंवार पुढाकार घेत असली तरी जागेअभावी आणि गावांच्या उदासीनतेमुळे प्रकल्प मार्गी लागत नाही. अखेर यातून मार्ग काढण्यासाठी जिल्हा परिषदेने क्लस्टर पद्धतीने प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. त्यातील पहिला क्लस्टर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे मॉडेल चाकण परिसरातील 10 गावांसाठी तयार केले जाणार असून अशाच पद्धतीने पूर्ण जिल्ह्यात हे मॉडेल राबवण्यात येणार आहे. चाकण नगरपालिका आणि MIDC लगतच्या ग्रामपंचायतीचा त्यामध्ये कडाचीवाडी, मेदनकरवाडी, नाणेकरवाडी, कुरुळी, खराबवाडी, खालुंब्रे, mahalunge, निघोजे, मोई तसेच आंबेठाण या गावांचा क्लस्टरमध्ये समावेश करण्यात आला आहे. चाकण परिसरामधील 10 गावांमध्ये दररोज 100 टन कचरा निर्माण होतो, तेवढा क्षमतेचा क्लस्टर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प केला जाणार आहे. या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतींना प्रक्रिया शुल्क हे कचऱ्यानुसार आकारले जाईल. या प्रकल्पाच्या माध्यमातून इंधन, खत किंवा इतर बाबी कचऱ्यावर प्रक्रिया करून बनवल्या जाणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
नवरात्री उत्सवात अनेकांना उपवास असतात. या सणात अनेकांना मांसाहार वर्ज्य असतो. त्यामुळे चिकन मटणाची दुकानं देखील खेड तालुक्यात सध्या बहुतांश वेळा बंद असतात. मासेमारी करणाऱ्या कातकरी आदिवासी बांधवांना या काळात ग्राहक नसल्यानं मिळेल त्या दरात मासे विक्री करावे लागतात. एरवी झुंबड उडणाऱ्या चाकणमधील मासे बाजारात सध्या असा शुकशुकाट पाहायला मिळतोय. चिलापी, खवले, मरळ, खेकडे आदी माशांचे दर देखील काही प्रमाणात उतरले असल्याचं मासेमार बांधव सांगतात.
अमूल दूध भारतातील सर्वात मोठी दूध कंपनी. त्यांची एक शाखा राजगुरुनगर चांडोली येथे आहे. मात्र या कंपनीचे स्वच्छता आणि प्रदूषण याकडे साफ दुर्लक्ष असतं. गेले अनेक दिवस डेअरीतील दूध दोंदेकडूच रस्त्यावर येत आहे. प्रदूषणाबरोबर रस्त्यावर चिखल होत आहे. चिखलामुळे पादचारी आणि छोट्या गाड्यांना त्रास सहन करावा लागतो. रस्त्याच्या कडेने 20हून अधिक टँकर सतत उभे राहून रस्ता अरुंद करतात. बाजूच्या त्यांच्या पार्किंगमधून रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. दुधाचा वास आणि चिखल यापासून नागरिकांना कधी मुक्ती मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. खेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मालकीची असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार पारदर्शी करून विकास कामे करताना राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून सर्व संचालक एकत्रितपणे चांगले काम करीत आहेत. बाजार समितीने 15 कोटींच्या ठेवी ठेवून गतिमान कारभार करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांच्या येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासकीय पातळीवर जी काही मदत सहकार्य लागेल ते करण्यासाठी मी सदैव बाजार समितीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असल्याचा विश्वास खेडचे आमदार बाबा शेवाळे यांनी व्यक्त केला. राजगुरुनगर येथे खेड कृषी उत्पन्न बाजार समितीची 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभापती विजयसिंह शिंदे यांच्यासह उपसभापती क्रांती सोमवंशी व बहुतांश संचालक आणि शेतकरी व्यापारी यावेळी उपस्थित होते. या सभेला संचालक माजी आमदार दिलीप मोहिते, विठ्ठल वणघरे, सोमनाथ मुंगसे अनुपस्थित होते. तर सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती क्रांती सोमवंशी, संचालक माणिक गोरे, अशोक राक्षे, कमल कड, कैलास लिंभोरे, जयसिंग भोगाडे, अनुराज जैन, विनोद टोपे, रणजित गाडे, हनुमंत कड, सागर मुरे, सुधीर भोमाळे, महेंद्र गोरे, सयाजी मोहिते आदींसह नानासाहेब टाकळकर, शांताराम भोसले, अतुल देशमुख, शांताराम चव्हाण, संदीप सोमवंशी, नरेंद्र थिगळे, नामदेव कलवळे, केशव अरगडे, ज्योती अरगडे आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी, सरपंच, चेअरमन, शेतकरी, आडते, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहवाल वाचन सचिव बाळासाहेब धंद्रे यांनी केले. चाकण नगर परिषद अंतिम प्रभाग रचना मंजूर. चाकण नगर परिषदेच्या प्रस्तावित सन 2025-26 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अंतिम प्रभाग रचनेस विभागीय आयुक्त पुणे विभाग यांच्या आदेशान्वये मान्यता मिळाली आहे. सदरील अंतिम प्रभाग रचना, अंतिम प्रभाग रचनेचा नकाशा व प्रभागांच्या चतुर्सीमा नागरिकांच्या अवलोकनाकरिता चाकण नगर परिषद कार्यालयात व नगर परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मराठवाडा विदर्भ परिसरामध्ये आणि इतर परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठान यांनी केलेल्या मदतीच्या आवाहनाला प्रतिसाद मिळत असून ही मदत पूरग्रस्त भागात पाठवली जाणार असल्याचे नितीन गोरे यांनी सांगितले.
MAHARASHTRA राज्यामध्ये मराठवाडा विदर्भ परिसरामध्ये आणि इतर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळं पर्जन्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि पूरजन्य या ठिकाणी परिस्थिती निर्माण होऊन अनेकांचे संसार असेल आणि शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं जो त्यांच्यावर काळाने आघात घातलेला आहे त्यामध्ये आपण मदत करण्याच्या भावनेने या ठिकाणी स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक छोटासा प्रयत्न म्हणून या ठिकाणी त्यांना जीवनावश्यक वस्तू असतील किंवा अन्नधान्य असेल या माध्यमातून जी मदत आपण पुरवणार आहोत, त्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आणि त्याला प्रतिसाद म्हणून आज लायन्स क्लब सफायरचे अध्यक्ष, चाकणचे अध्यक्ष या ठिकाणी नितीन शेठ वावळ असतील आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांना या ठिकाणी छोटीशी मदत या ठिकाणी दिलेली आहे. मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की आपणही ज्यांना ज्यांना जसं शक्य होईल त्या पद्धतीने या ठिकाणी या मदतीच्या ओघामध्ये किंवा मदतीच्या कार्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा.
नमस्कार. आज आपल्या MAHARASHTRA वर जे संकट ओढवलेलं आहे त्या अनुषंगाने थोडासा आपल्या एक खारीना खारीचा वाटा या हिशोबाने आज आपण जे स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानने आपल्या सर्व नागरिकांना आव्हान केलेलं आहे त्या अनुषंगाने फुलना फुलाची पाकळी म्हणून आज आपण त्यांना एक अन्नधान्य व पाणी त्या स्वरूपाची मदत देण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.